तुला असं.
बिलकुल आजपासून मी तुझ्या नवरा नाही, तू म्हणे बायकोनी.
हा, अय! अरे उलट आहे ना रे, मी तो नवरा नाही, तू पण बायको नाही.
हा, मी तुझी बायको नाही, तू म्हणा नवरा नाही.
बहीण काय बा,
बिलकुल संबंध नाही. हाव तू नाव ना मी कुकुबुस टाका, बस संबंध नाही, संबंध नाही रबो आपला,
एवढी काय वाकडी रे नाही पण तू.
बिलकुल संबंध नाही. हाय तो नाव ना मंगळसूत्र तो टाका चिर वचू बस मी या तू नाव ना बांगड्या लिहिले किच किच किचडा किच किच किचडा किच किच किचडा, बिलकुल संबंध नाही रबो आपला.
अरे पण मी तुला काय बोलू का? प्युअर इजडा निघ ना तुम्हाला.
बिलकुल तुम्हाला पटत नाही,
अहो वय ना काय बा, असं मी तुला काय बोलू का?
तुम्हाला पटत नाही ना?
आता पटत नाही पहिले का पटणार तू मग?
नाही दवई घ्या दुप्पल मा दुप्पल.
बापरे, म्हणजे असं बी रास का?
मग मी कथा मी केवढे स्मार्ट,
दुप्पट मा दुप्पट. हा
तुला केवढा मुंडका येला सारखं, तू शोभस तरी का रे माले.
आधी आपुरले का मग?
हा
हो वय ना काय बा, असं मी तुला काय बोल
तुम्हाला पटत नाही ना?
आधी नाही पटानो तर कसं काय मला फोन करेल मग तू इंस्टाग्रामवर?
नाही मग तू चॅटिंग कर राहिला त्यांना पटी राहिला तू.
मग तो तुला दिसून होता का मी कसं आहे काय असं?
तू चेहरा दुसरा टाकला होता, तू बारीक चेहरा टाकेल होता, मला काय माहिती या येलं म्हणजे.
नको असं नको करू ऐको.
बिलकुल संबंध नाही पुन्हा म्हणा.
तू बारीकला येडा वेजाने ना असं नको करू.
ए चले, don't touch me.
बापरे, English बोलायला लागली रे तू.
मला ऑफर ही राहणार रोज ना.
ओ बापरे, कोण आहे भाऊ?
ते तुला काय करणं आहे? Don't touch me फक्त.
म्हणजे तुला ऑफर म्हणजे असं करेल का माणसं घे कर.
हा
पण एक गोष्ट आहे, तुला मला लग्न केलं वर्ष होणार
Don't touch me का बर?
का बर?
चांगला पोरग्या भेटेले आणि दहा लाख रुपये दी राहना माले. हा
आणि जर नाही होय ना तुला तंग्या तो टाकसून एकच बुक्का मा.
हो हा
हा मग ऐक, मग आधे तुला मला लग्न केलं वर्ष होणार
सतरा वर्ष.
बरोबर. सतरा वर्षपर्यंत तुम्हाला भाऊ होतो होती का नाही?
हा हो
बरोबर आहे का नाही? मना घरात तेल वापरतो, खोबरं तेल, शॅम्पू केलेली प्लस, डव, येंडा कोंडा, या तीन प्रकारचे शॅम्पू होतात.
बरोबर. हा हा हा
आणि परत तू खोबरं तेल, परत पाणी अंग धुवाले, या पाणीपुरी शॅम्पू शाम्पूले आणि या केस एवढा मोठा करलेत ना त्यांनी काय बी टाकतो आधी
हा अरे नको, तुना घरनं शॅम्पू वापरेले, तुना घरनं पाणी वापरेले, तुना घरनं तेल वापरेले वापरेले मला केस वाढी जायले आणि त्या केससनी कटिंग कर राहिला.
करसूच
अरे नको, बाईची इज्जत
केसांवर असते.
पहिले बी समजायला पाहिजे ते.
तुन बापना पोटना ना शांता त्या
बापरे, ते ओरिजिनल नाव लिहिलं ना काका हो.
केसच कापतो आते.
शांता ना पोट्या केसच कापसून.
केसच कापतो आते.
हा.
दोन मिनिटं.
काय?
तुना घरनं शॅम्पू वापरले.
बरोबर.
तुना घरनं पाणी वापरले, तुना घरनं तेल वापरले.
हा. एक शंभू तो एंडा कोंडा.
हा, वापरेले म्हणे सर.
केसवाडी घेतो.
केस कापी रायना.
कापसू ना नक्की.
तुला मना लगन कितला वर्ष पहिले?
बारा न बारा एक.
सतरा वर्ष.
हा.
सतरा वर्ष बाई इमानदारी मा सांग.
हा.
तू मला इथलं वापरेले, तुला काय कापू? आता हे पटका मा आता आहे ना म्हणा केस कापस ना माले वापरेले तर मग तुला काय कापू आले?
मला नागी जाईन ना.
हा, मला नाही लागणार का?
ओय, भुकटी एवढा चावी राहील ना तू, एवढा चावी राहील ना तू सारख्या तू सारख्या पाचशे बायका करतो पाचशे. अय, एका बुका माटक तू सारख्या पाचशे बायका करतो पाचशे.
कितल्या?